नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मोहन बोडकुंटार. आज आपण शिरपूर या गावामध्ये आलेलो आहोत. येथील प्रगतिशील शेतकरी आपल्यासोबत आहे. तर नमस्कार भाऊ.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव प्रद्युम्न हरिभाऊ भाकरे, राहणार शिरपूर, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस झिरो तीन ऐंशी ब्याण्णव.
तर तुम्ही अ, ऊसाची जे लागवड करता आणि उत्पादक शेतकरी आहात, म, तर जास्त प्रमाण हे ऊसाचं ऊसाची लागवड करता.
हं. हो. हो, ऊसाची बाग.
तर तुम्ही I P L बायोलॉजिकलचे काही प्रोडक्ट वापरले, तर त्याच्या रिझल्टबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत.
हो. बरं.
तर अ, किती वर्षापासून तुम्ही I P L बायोलॉजिकलचे प्रोडक्ट्स वापरत आहात?
केम मास्टर का?
हां, केन मास्टर.
तीन वर्षापासून.
तीन मास तीन वर्षापासून केन मास्टर ते अं, म्हणजे तर अं, काय बदल दिसते इतर लोकांच्या पिकामध्ये आणि तुमच्या पिकामध्ये?
हो. ऊसाची क्वालिटी जोमदार ठेवते आणि फुटवे काढायला मदत होते आणि पेरीमधलं अंतर पण वाढू शकते, वाढवते.
हां. अं, हो का?
हां.
चांगल्या प्रकारचे.
चांगल्या प्रकारे.
तर अं, काय टनेजमध्ये कुठपर्यंत गेलं हायर टनेज तुमचं?
टनेजमध्ये तरी एकरी पाच टनापर्यंत आपल्याला फरक, हां, फरक, हां.
म्हणजे उत्पन्नापेक्षा पाच टन तुमचे जास्तीचे निघले.
हां हां, जास्तीचं निघू शकते.
तर तुम्ही त्या I P एलच्या केन मास्टर बद्दल अ, समाधानी आहात?
हं. हो, समाधानी.
तर शेतकऱ्यांना का संदेश देऊ शकता तुम्ही ते वापरण्याबद्दल?
शेतकऱ्यांना एकच संदेश आहे की केम मास्टरमुळं फुटव्याची वाढ होते आणि जे पिवळा कलर येऊ शकते शेवटी, ते केम मास्टरमुळे थोडा पिवळा कलर येऊ शकत नाही.
म्हणजे निरंतर हे हिरवट ठेवायचं काम ठेवते, म्हणजे काढणीपर्यंत.
हां हां हां. हां, काढणीपर्यंत.
तर शेतकरी मित्रांनो, हेच आहे I P L बायोलॉजिकलच्या केन मास्टरची कमाल, जे की एकदा वापरलं प्रति एकरला दहा किलो, तर हे काढणी पावतर आपल्या रोपट्याचं ऊसाचं संगोपन करायचं काम हे I P L बायोलॉजिकलचं Ken master करते.
हं.
भाऊची प्रतिक्रिया आज आपण ऐकलेलंच आहोत. जर का आपल्याला अजून सखोल माहिती हवी असेल तर माझा क्रमा माझा मोबाईल नंबर आहे पंच्याऐंशी डबल झिरो चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न सत्तेचाळीस. तुम्ही कधीही कॉल करून तुमची शहानिशा करून घेऊ शकता. व यांचे प्लॉट्स रोडवर आहे, पुसद ते अं, माहूर या रोडवर आहे.
माहूर माहूर.
गुंजवरनं पाच सहा किलोमीटर अंतरावर आहे, खडक्यावरून पाच सहा किलोमीटर अंतरावर शिरपूर गाव आहे. रोटच प्लॉट आहे. तुम्ही केव्हाही या शेताला भेट देऊ शकता. धन्यवाद.